स्वामी विवेकानंद त्यांच्याकडे एक व्यक्ती गेले. तुमचं काय म्हणे, तुम्ही कशात संसार नाही काय नाही, तुमचं बरं आहे, संसारी माणसाचे त्रास तुम्हाला काय कळणार, मला किती त्रास होतो. बोले असं नाही आहे, पण तू आता तरी ते इग्नोर कर, आता तरी ह्याच्यात अडकू नको. ते म्हणले आता तरी म्हणजे मी पहिल्यांदाच आलो तुमच्याकडे. म्हणजे चुप, तू पहिल्यांदा थोडाच आलायस, खूपदा आलायस तू माझ्याकडे. तो माणूस म्हणला मी तर तुम्हाला पहिल्यांदा भेटलोय. म्हणजे थांब. मग त्यांनी त्याचा हात पकडला त्या माणसाचा, त्याला म्हणलं डोळे मिट आणि मी सांगतो तो पण उघडू नकोस.
हं, हं.
डोळे मिटले आणि तो माणूस एकदम दोन तीन मिनिटांनी असा खडबडून जागा झाला.
ताडकत आहे.
त्याला थोडासा पॅनिक झालं. तो बोलला, स्वामीजी काय तुम्ही मला कुठे घेऊन गेलात? नाही म्हणजे तू इथंच आहे, तू काय बघितलं ते मला सांग. तो माणूस म्हणला, स्वामीजी मला असे मोठे मोठे कवट्याचे आणि मानवी सांगाड्याचे मोठे मोठे पर्वत दिसले.